आलाच नाही का का शांताराम भाऊ? मजूर नाही आला का म्हणलं? हा किती वेळ करतो अजून? साडे दहा वाजले ना, लवकर कांदे काढून नाही झाल्या पाहिजे का तू वाले? पहिले काय झुमर, तू मजूर आले बोलवायला गेला होता ना, मग का म्हणे मजूर येऊ राहिलाय का?
हो म्हटलं शांताराम काका, सगळ्याच्याच घरी गेलो म्हणलं मी बोलवाले, आता येऊन राहिला असं म्हणलं मजूर.
अहो शांती, किती वेळ केला हो? साडे दहा वाजले ना, लवकर कांदे काढून झाल्या पाहिजे म्हणलं पाण्या पावसाचे. हा एवढा वेळ करतो का?
अहो आता वेळ तर होणारच आहे. आता बायाच्या मग कामं किती राहते घरचे, अं, सडा सारून आहे, झाडझूड आहे, सफाई पाणी आहे म्हणलं, भांडे आहे, कपडे आहे, तुम्हाला काय म्हणलं जेवण खाऊन केलं का हात पुसलं का चालले म्हणलं. हा असं थोडी आहे आमचं काम.
ठीक आहे शांती, भाषण काही देऊ नको म्हणलं तो. चला म्हणलं सगळा मजूर मला या बंडीवर बसा न चला म्हणलं लवकर.
अहो बापा तुम्ही काय गोष्ट करता हो, ह्या एका बंडीवर म्हणलं एवढा मोठा मजूर नाही का? किती जणी आहे आम्ही आता, सहा जणी आहे ना, मग एवढा मजूर जाते का एका बंडीवर?
अहो शांती, एकच बंडी नाही आहे ना, एक झबरू बशी आहे म्हणलं बंडी, त्याले पाठवलाय म्हणलं बंडी आणाले, तर दोन बंड्यामध्ये मावून जाते ना सगळा मजूर.
कुठे आहे म्हणलं झबरूची बंडी? हा एकच बंडी दिसू राहिली आहे तुमच्याकडे, झबरूची बंडी कुठे आहे?
येऊ राहिला नऊ बंडी घेऊन झबरू, थांब थोडीशी. काऊन बेले का जबऱ्या, एवढा वेळ कोण केला म्हणलं बंडी आणाले?
शांताराम काका बंडी आणायला वेळ नाही केला मी ना. कसं आहे म्हणलं, बैल पाणी मनी पाजले, चारा वारा टाकला, त्याला म्हणलं चारा खाऊ दिला बैलाले, मग बंडी जुतली ना आलो म्हणलं आता बंडी घेऊन.
ठीक आहे, पहिलेच वेळ होऊन गेला का, अकरा वाजून गेले म्हणलं इथं गावातच. मायवाले पुरीचे पुरे कांदे काढून झाल्या पाहिजे आजच. हा नाही तर म्हणलं दोन तीन दिवस ते कांदे काढायला जर लागले तर पहिलेच म्हणलं उन्हाळ्याच्या दिवसात म्हणलं पाणी येऊ राहिलाय, ते पाण्यानं म्हणलं पुरे कांदे खराब नाही झाले पाहिजे मायावरातले, म्हणून म्हणतो कांदे काढून आजच झाल्या पाहिजे.
शांताराम काका टेन्शन काही घेऊ नको तू, आपल्या आजच्या आजच म्हणलं कांदे काढून होऊन जाते पाण्या पावसाच्या अगोदर. आपल्याशी मजूर किती आहे म्हणलं आज? हा बारा तेरा मजूर आहे म्हणलं. हा होणार नाही का कांदे काढून? होते होते आजच.
आपले काय जबरे, आज म्हणलं कांदे काढून झाल्या पाहिजे, ते कांद्याचे कट्टे म्हणलं भरपूर करून हा शिवसाव करू म्हणलं, सगळं व्यवस्थित पाहिजे आपल्याला, क्लिअर काम पाहिजे आज. आणि उद्या म्हणलं ते कांद्याचे कट्टे पुरेचे पुरे हा टेम्पोमध्ये भरून किंवा ट्रॅक्टरमध्ये भरून ते कांद्याच्या मार्केटमध्ये विकायला न्यायचे आम्हाला उद्या.
माय बी एका दमानं काय एवढे कामं होईन का का? कांदे काढून झाल्या पाहिजे म्हणतो, ते कांद्याचे कट्टे भरभूर करून शिवसाव करून उद्या कांद्याच्या मार्केटमध्ये नेऊन आलाय म्हणते कट्टे. हा असं कसं होईन का एका दमाने एवढं कामं होईन का?
पहिले काय जबरे, आता बारा तेरा मजूर आहेत, कांदे काढून बी झाल्या पाहिजे आणि सगळंच काम झाल्या पाहिजे म्हणलं आजच.
ठीक आहे पाहू म्हणलं वावरात गेल्यावर. हा चाल चाल लवकर चाल.
चला म्हणलं लवकर, कांदे काढून झाल्या पाहिजे म्हणलं आजच पाण्या पावसाच्या अगोदर. हा बसा म्हणलं लवकर बंड्यावर, दोन बंडे आहे, बसा बसा लवकर.
कोणत्या बंडीत बसायचं आहे म्हणलं आम्हाला बायाले? अं, झबरूच्या बंडीमध्ये बसू आम्ही का म्हणलं तुमच्या बंडीमध्ये बसू?
अहो शांती, आता कोणत्याही बंडीमध्ये बसली, हा त्या झबरूच्या बंडीमध्ये बसले तुम्ही ना माया बंडीमध्ये बसले तरी वावरातच नेणार ना बंडीले. हा बसा म्हणलं कोणत्याही बंडीत.
हा ठीक आहे बसतो. चलो गंगूबाई मायाबाई चला बरं यायच्याच बंडीमध्ये बसू म्हणलं. त्या झबरूच्या बंडीमध्ये जर बसलं तो गोट्यावरून नेते म्हणलं बंडे, हा कुदवत कुदवत नेते बंडी, ते याच्या बंडीमध्ये बसू ना. चला चला.
ना आम्ही काय शांताराम भाऊ, हा आम्ही कोणत्या बंडीमध्ये बसू म्हणलं? देवलाल भाऊ, काशीराम भाऊ, झुम्मर बसा ना म्हणलं त्या जबरूच्या बंडीमध्ये. आता आमच्या बंडीमध्ये कुठं म्हणलं जागा आहे? हा सगळे म्हणलं या बाया बसून गेल्या माया बंडीमध्ये. हा तुम्ही बसा म्हणलं त्या जबरूच्या बंडीवर बसा, बसा लवकर बस का काशीराम.
शांताराम काका मी नाही बसत म्हणलं त्या झबरेच्या बंडीमध्ये. माय मी त्या झबरेला म्हणलं बंडी नाही चालवत आहेत. हा गचक्यातून नाही ते म्हणलं तो गुड्डे गुड्ड्यातून गुड्ड्या गाड्यावरून कुदत कुदत नाही ते बंडी. आम्ही नाही बसत म्हणलं त्या बंडीवर त्याच्या.
आबेले काय झुम्मर, तुका अंतरी मंत्री होईल का का तू यासाठी म्हणलं आता गाडी बोलू स्पेशल? हा बसा ना म्हणलं बंडीवर, बसा बसा.
जाऊ दे ना काय शांताराम काका, नाही बसत तर नाही बसत, येईन म्हणलं हे पैदल. हा आम्ही जातो म्हणलं मारतीन मी बंडी घेऊन, येत बसन म्हणलं हे पैदल.
बस ना काय देवलाल भाऊ, हा काय म्हणलं एवढी नोकरी करता का म्हणलं? बस बस काही नाही बरोबर चालते म्हणलं जबरू बंडी, बसा बसा लवकर. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ बसतो बा. चला काशीराम झुम्मर, चला म्हणलं बसू म्हणलं बंडीमध्ये, चला चला.
हा चालू दे म्हणलं शांताराम काका बंडी. हा बसले म्हणलं हे बी, आणि चाल दे आता.
हा ठीक आहे म्हणलं जबरू, चालू देतो म्हणलं बंडी. जी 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 हे बैला बैला हे हे चल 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 कांदे काढून झाले पाहिजे. हट हट हट. मी काय म्हणतो शांती, तू एक काम कर, सगळा मजूर घेऊन म्हणलं जिथं आपण कांद्याची लागवड केली आहे म्हणलं ज्या वावरात तिथं घेऊन जा या मजुराईले न कांदे काढणं म्हणलं चालू करून टाक. तेव्हा पण म्हणलं या झबरू मी हा हे कवट्याकडे म्हणलं या बंड्या घेऊन जातो न बैलाले पाणी वाणी चारा वारा टाकून म्हणलं येतोच म्हणलं तिकडं. ठीक आहे.
अहो पण मी काय म्हणतो, मजुरासाठी म्हणलं ते पाणी वाणी लागन ना. हा कांदे काढायच्या अगोदर म्हणलं पाणी वाणी पिऊन घेतो म्हणलं एक एक ग्लास, मग कांदे काढायला लागून जातो म्हणलं सगळा मजूर.
अहो शांती, आत्ताच वावरात आलो म्हणलं, कांदे काढायला सुरुवाती नाही झाली अजून, एवढ्या लवकर म्हणलं तुम्हाला का ताण लागून गेली का हो? हा तुम्ही एक काम करा, कांदे काढायला सुरुवात करा, तेव्हा पण मी त्या बाल्टीवर पाणी आणतो म्हणलं विहिरीवरून. हा कांदे काढायला सुरुवात करा सगळे.
हो म्हणलं आम्ही सगळा मजूर म्हणलं कांदे काढायला जातो आता, एक बाल्टीभर म्हणलं पाणी घेऊन येता तिकडून विहिरी करून.
हो म्हणलं शांती, आणतो बाबा बाल्टीवर पाणी. हा जा ना तुम्ही कांदे काढायला सुरुवात तर करा, जा लवकर कांदे काढा लवकर लवकर, पाणी पावसाच्या अगोदर, पाणी यायच्या अगोदर म्हणलं सगळे कांदे काढून झाले पाहिजे आपले, जा लवकर.
हो जातो म्हणलं आता.
ना आम्ही काय शांताराम भाऊ, आम्हाला कुठे जायचं म्हणलं सांग लवकर. देवलाल भाऊ न काशीराम, तुम्ही म्हणलं माझ्यासोबत राहायचा, जिथं आपल्याला कांद्याचा गंज लावायचा आहे की नाही ना मजुराकडून म्हणलं जे काही कांद्याची टोपली येईन त्याच्यातले खराब खुराब सल्ले सुल्ले कांदे म्हणलं एक साईड टाकायचे आणि चांगलेवाले कांदे म्हणलं एक साईड टाकायचे. त्याच्यानंतर म्हणलं तुम्ही दोघं कट्टे भरून घ्यायचा कांद्याचे, ठीक आहे ना. ना झुम्मर जबरून मारती हे मजुराकडून म्हणलं कांद्याची टोपली आणन. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, मग कांद्याचा गंज लावायचा कुठं? त्या विहिरीपाशी लावायचा का म्हणलं त्या संत्र्याच्या बगीच्यापाशी लावायचा म्हणलं कांद्याचा गंज? देवलाल भाऊ त्या विहिरीपाशी नाही लावू म्हणलं आपण कांद्याचा गंज, त्या विहिरीच्या पाण्यानं म्हणलं सगळं म्हणलं पचपच होऊन गेला, वलस राहते म्हणलं जागा तिथं, तर कांद्याचा गंज आपण ते संत्र्याचा बगीचा आहे की नाही त्याच्या साईडनंच लावून देऊ, तर तिथं चला म्हणलं तुम्ही. ठीक आहे मग जाऊ का मग आता? चला म्हणलं तुम्ही, आम्ही येतो म्हणलं बंडी वंडी लावून त्या कोट्यापाशी, या पाणी वाणी पाचतो म्हणलं बैलाले चारा वारा टाकून देतो, येतो म्हणलं तिकडं मग. हा चला म्हणलं तुम्ही तिघं जण. चला रे काशीराम झुमर, चला बरं आपण जाऊ म्हणलं तिकडं, चला चला. जबरू आता या दोन्ही बंड्या म्हणलं त्या कोट्यापाशी लावून देऊ म्हणलं आपण त्या बैलाच्या, न बैल म्हणलं तिथं चारा पाणी करून टाकून बैल बांधून देऊ, मग जाऊ म्हणलं आपण तिकडं. हा
चाल लवकर तिकडे म्हणलं मजुरानं कांदे काढणं चालू केलं असन तिकडे म्हणलं मग अजून म्हणलं ते कांद्याचे टोपले जर भरले तर जास्त जर झाले मग आम्हाला जड जाईन म्हणलं ते. हा आम्हाला म्हणलं आणायला अजून त्रास जाईन, म्हणून म्हणतो लवकर चाल बैल बांधून देऊ न कांद्याचे टोपले म्हणलं आणतो मग आम्ही तिघ जण.
चाल लवकर.
shantabai तुझ्या वावरातले म्हणलं कांदे चांगले आहे, ठोकळ ठोकळ आहे आणि खराब बी नाही झाले म्हणलं जास्त. अहो निलिमाबाई आता तुला काय सांगू, खराब कशी होईन म्हणलं कांदे. आता त्या कांद्याला म्हणलं सल्फेट टाकलं, फवारण्या केल्या म्हणलं दहा दहा, हा आणि त्याच्यानंतर म्हणलं ते ते पाणी चांगलं बोललं, मग का- कांदे कसे खराब होणार आहे. shantabai मी तर मारल्या म्हणलं फवारण्या माया वावरात, ते मारतीने मारल्या म्हणलं चार पाच, मारतीच्या बाबाने मारल्या चार पाच, तरी म्हणलं माया वावरातले कांदे म्हणलं खराबच आहे. हा ते म्हणलं डागडुगच पडले कांदे. हो ना shantabai, अं, माया वावरात बी तसे झाले म्हणलं कांदे. हा जसे म्हणलं निलिमाबाईच्या वावरात ते डागडुग पडले आमचे कांदे, तसे माया वावरात पडले म्हणलं डाग. काय झालं तर काय नाही माहिती बाबा आमच्या वावरात. अहो गंगूबाई ते तसं नाही म्हटलं, कसं आहे थोडीशी म्हणलं मेहनत जर जास्त गेली तर त्या कांद्याला डागच नाही पडत. आता यायचं काम कसं होतं, दोन दिवस झाले का नाही झाले तर पाणी ओलणं, ते फवारणी मारणं हा, चालूच राही यायचं. म्हणून हे कांदे म्हणलं ठोकई बी बनले ना खराब बी नाही झाले जास्त. shantabai आता शांताराम भाऊ जसं करते तसं आमच्या घरी नाही करत ना. आता बांधासले किती वेळा म्हणलं का फवारणी बरोबर मारत जा म्हणून कांदे बांधास कुठं ऐकते आणि त्याचा बाप बी कसं ऐकत नाही म्हणलं मायवाला.
काय म्हणलं लवकर गोष्टी कमी करा, काम जास्त करा, कांदे काढून झाल्या पाहिजे म्हणलं पाच वाजेपर्यंत. तिकडे म्हणलं चार साडेचार वाजता मग आभाळ उठते, तिकडून पाणी येते. हा म्हणून म्हणतो लवकर घ्या, कांदे काढून झाल्या पाहिजे.
या ब्रो इथं दोन घंट्यापासून पाणी नाही भेटलं म्हणलं प्याले, कांदे काढणं चालूच आहे ना, तू म्हणून राहिला कांदे काढून झाले पाहिजे होते ना म्हणलं, तू काय घाई करू राहिलाय?
अहो गंगू आजी तशी गोष्ट नाही आहे ते, शांताराम काकाजी एवढे चांगले कांदे सुपर, हा पाणी जर आला तर खराब होऊन जाईल ना, म्हणून म्हणतो कांदे काढून झाल्या पाहिजे म्हणलं आपले पाच वाजेपर्यंत. त्याच्यानंतर म्हणलं तुम्ही झाडाखाली मस्त सावलीत बसा आणि जेवढं पाणी प्यायचं आहे तेवढं प्या. हो शांता काकू सांग ना म्हणलं काही लवकर कांदे काढून झाल्या पाहिजे ना.
ते म्हणलं जबरू काही घाई नको करू म्हणलं, कांदे काढून होऊन जाते म्हणलं आपले पाच वाजेपर्यंत. ना मजुराच्या मागं लागल्या ना, मजूर काही काम करते का नाही ना, त्याच्या मतान काम करू द्या लागते मजुराच्या.
अहो शांता काकू पन्नास कट्टे निघन म्हणलं, आता एवढा गंज लागलाय, अजून म्हणलं पन्नास कट्टे निघून जाईन.
जबरू हे दोन टोपले आहे म्हणलं कांद्याचे भरून ते घेऊन जा.
उभेले का मारत्या झुमर कुठं आहे? तो दिसून नाही राहिला ना, आपल्यासोबतच आला होता ना. अबे झबरे जे झुमरे म्हटलं मोठा चालू माणूस आहे. हा आपल्या मांगा मांगा येऊ राहिला होता ना, एखाद्या झाडाच्या सावलीत बसला असेल लेखाचा. हा ते कांद्याचे टोपले नेऊ नेऊ लेखाच्या जीवावर येऊन गेलाय, टकलं गरम येऊन गेलाय म्हणे तो. म्हणून म्हणलं तो लेखाच्या झाडाच्या सावलीतच बसलाय तिकडं.
कावा बिले का मारत्या? हा मायाबद्दल बोललो काय बोलू राहिलाय तू? हा झबरेले, हा माया बी झाडाच्या सावलीत बसला असं टकलं गरम आला असं, हा म्हणजे काय मॅट समजून राहिलाय का तुम्हाला?
अबे लेका झुमरे मग आमच्या सोबत आला होता तू, मग तू गायब कसा झाला? कुठं बसला होता का तू झाडाखाली?
आम्ही का मारते आता जोरसे मला संडास लागली होती मला, मग विहिरीवर गेलो मला डब्यात पाणी घेतलं, तिकडे मला साईडनं बसलो. हा आता वेळ झाला मला पाच दहा मिनिट.
कोण बेले का झुमर कांद्याचे टोपले डुवारू डुवारू म्हणलं पोटात गडबड झाली का?
आम्ही का जबऱ्या कांद्याचे टोपले डुवारू डुवारू नाही झालं मला पोटात गडबड. काल माझ्या आईनं म्हणलं ते आलूचे पराठे बनवले होते, संध्याकाळी मला पाच सहा खाल्ले, म्हणून त्याचं वय मला असर.
अबे का झुमरे गंगू आजीला सांगत कोण नाही तू? हा, आलूचे पराठे नको बनवत जो म्हणा संध्याकाळी. ते आलूचे पराठे जर खाल्ले संध्याकाळी तर सकाळी कशी आहे म्हणलं आपत येते मग. हा अशी गडबड होती मग, म्हणून म्हणतो का आलूचे पराठे संध्याकाळी नको खात जाऊ, दिवसाने खात जा.
अरे म्हणलं जबरू गोष्टी नको करू, पाण्या पावसाच्या अगोदर मला कांद्याचे टोपले घेऊन जा ना, अजून म्हणलं ते कांद्याचे टोपले न्यायला ये म्हणलं लवकर जा लवकर.
ठीक आहे म्हणलं शांता काकू नेतो म्हणलं. आता दोनच कांद्याचे टोपले म्हणलं भरून, आता तिघ जण आम्ही आहे, दोन कांद्याचे टोपले, आता कोण नेन म्हणलं हे कांद्याचे टोपले.
अबे काय जबरे मी काय म्हणतो मायावाला थोडंसं म्हणलं अं, डोकं दुखू राहिले का हा तर तुम्ही एक काम करा दोघं जण हे दोन टोपले जे आहे म्हणलं भरून ते दोघं जण घेऊन जा तुम्ही हा अं, मी येतोच म्हणलं एक दुसरं टोपलं घेऊन मागून तुमच्या. ठीक आहे मारती तसं म्हणलं तू लय टोपले डुवारले आहे ते कांद्याचे तू काही टेन्शन घेऊ नको आरामशीर ये म्हणलं एक टोपलं घेऊन मागून हा आम्ही जातो म्हणलं हे दोन टोपले घेऊन. चल रे झुमर हे दोन टोपले घेऊन जाऊ म्हणलं आपण हा चल चल लवकर. हा ठीक आहे उतर म्हणलं चल.
देवलाल भाऊ अं, किती कट्टे झाले म्हणलं पुरे कांद्याचे तिथं? शांताराम भाऊ मी ना आता कांद्याचे कट्टे मोजले तर नाही आहे पण आमच्या अंदाजानं असं वाटते का साठ कट्टे झाले असेल तिथं. साठ कट्टे झाले का म्हणलं कांद्याचे? अं, तू या अंदाजानं म्हणलं देवलाल भाऊ अजून म्हणलं किती बरं म्हणलं कट्टे आपले हे वाले हे गंजाचे. तर शांताराम भाऊ तेवढाच आपल्याला एक्सपिरियन्स आहे ना म्हणलं पण अजून म्हणलं ते हो अस्सी नव्वद कट्टे भरते म्हणलं हे तुझेवाले कांद्याचे म्हणजे पुरे दीडशे कट्टे भरते. हे काम तो देवलाल भाऊ काशीराम आता जेवढे काही कट्टे तुम्ही ना भरले म्हणलं कांद्याचे शिवसाव करून ठेवले आहे तेवढे म्हणलं हे तिथं ठेवून येऊन जा ना बाकीचा जेवढं काही कांद्याचा गंज आहे म्हणलं ह्यावाला ह्या मला झाकझूक करून उद्या म्हणलं हे कांद्याचे कट्टे भरून घेऊ. ठीक आहे ना शांताराम भाऊ तर एवढंच कट्टे न्यायचे का म्हणलं आता हे कांद्याचा गंज जो आहे का म्हणलं तो झाकून ठेवून द्यायचा का? देवलाल भाऊ आता साडेचार पाच वाजले संध्याकाळचे. हा आता मजुराला सुट्टी द्यायचा वेळ तर आलाच आहे म्हणलं एका घंट्यामध्ये. आता एवढा कांद्याचा गंज आहे म्हणलं आपले कट्टे भरून होईन का म्हणलं संध्याकाळ म्हणतं नाही म्हणून म्हणतो आता कांदे काढून बी झाले असं मजुरानं. आता झबरून तो म- झुम्मर आल्यावर विचारून घेतो की किती कांदे काढायचे आहे म्हणून बादमध्ये पाहू म्हणलं काय आता झाकझूक करून ठेवून देऊ. ठीक आहे ना शांताराम भाऊ आता उद्याच म्हणलं या कांद्याचा गंज आहे आज म्हणलं झाकून ठेवून देऊ आणि उद्या भरून घेऊ म्हणलं कट्टे. जबरू आहे झुम्मर आहे मारुती काशीराम तू आहे मी आहे हा, सगळे मिळून म्हणलं एका घंट्यामध्ये कांद्याचे कट्टे भरून होऊन जाते. तसंच करायला लागेल म्हणलं देवलाल भाऊ जा म्हणलं लवकर हे कांद्याचे कट्टे नेऊन ठेवून द्या म्हणलं आणि हे कांद्याचे कट्टे लवकरात लवकर म्हणलं तिथं अजून घेऊन जा जा लवकर. चालेल काशीराम. किती राहिले रे जबरे अजून कांदे काढायचे झाले नाही का कांदे काढून?
शांताराम काका आता हे दोन शेवटचे म्हणलं टोपले होते कांद्याचे भरून अजून म्हणलं चार पाच टोपले निघू शकते बस झाले म्हणलं कांदे काढूनच झाले तुझे वाले.
ह्या कुठं गेला म्हणलं तिसरा मारत्या कुठं गेला मारत्या तो नाही दिसू राहिला आहे ना कुठं पाहायला का म्हणलं घरी?
शांताराम काका मारते म्हणे मायावाला डोकं दुखू राहिला म्हणे कांद्याचे टोपले नेऊ नेऊ तर त्याला म्हणलं बा ठीक आहे म्हणलं पाच एक मिनिट आराम कर ना मग एक टोपलं घेऊन येतो म्हणलं मागून तर येऊच राहिला असं आता.
ठीक आहे म्हणलं जबरू आता एक काम करतो अं, झुम्मर ना तू हा हे टोपले ठेवून दे म्हणलं इथं न देवलाल भाऊ न काशीराम गेला म्हणलं त्या कांद्याचे कट्टे किती ग- झाले आहे भरून किती नाही तेवढं म्हणलं पाहून या.
काहून तुला मोजले नाही का म्हणलं कांद्याचे कट्टे किती भरले आहेत? ते देवलाल भाऊ ना काशीराम भाऊच्या मागे दिलं होतं नाही का अं, कांद्याचे कट्टे भरणं शिवसाव करणं हा काहून त्याला माहित नाही का किती झाले म्हणून भरून?
आपले काय जबरे आहे त्या देवलाल भाऊन अंदाजी टोला मारला का साठ सत्तर कट्टे भरले भाऊ हा त्यानं पुरेचे पुरे कट्टे काही मोजले नाही म्हणे कांद्याचे म्हणून म्हणतो तुम्ही दोघं जा आणि ते कांद्याचे कट्टे मोजून घ्या किती काय तर.
हा जातो म्हणलं झुम्मर हे कांद्याचे टोपले ठेवून देऊ म्हणलं इथं चाल बरं लवकर किती क- कांद्याचे कट्टे भरले येईन देवलाल भाऊ ना काशीराम ना पाहूनच घेऊ बरं चाल लवकर.
अबे मारते हे काय होय म्हणलं अरे काय एवढा रस्ता म्हणलं इकडून आहे ना तू म्हणलं या कांद्याच्या गंजावरून येऊन आला आले का टोपलं घेऊन हा ते कांदे म्हणलं चपटा विन बे हा इकडून आला का तू इकडून काय आला?
शांताराम काका आता इकडून येऊ का तिकडून येऊ हा कांद्याचं टोपलं आणलं ना मी ना पहिलंच म्हणलं मायावाला डोकं दुखू राहिलाय हा मायबीन म्हणून आणलंय नसतं म्हणलं ते कांद्याचं टोपलं पण आता चला म्हणलं शेवटचं कांद्याचं टोपलं होतं तर आणून घेतलं.
अबे पण लेका मारते एवढा मोठा रस्ता होता या झुम्मरनं झबऱ्या इकडून आला ना हा? तू कोण नाही आला म्हणलं इकडून या कांद्याच्या गंजावरून चालला लेका त्या पाटलासारखा.
शांताराम काका आता आलो ना बाबा, आता का म्हणलं मागं लागतं तू? हा कुठं ठेवू म्हणलं हे टोपलं सांग, डोकं दुखरायला मायवालं.
ठेवू खाली ठेवू. जा म्हणलं झबऱ्या झुम्मर दोन पा बरं किती कांद्याचे कट्टे भरले आहेत या काशीरामनं देवलाल भाऊनं का टोपीच मारू आले मायावर. हा जा बरं लवकर मोजून ते.
शांताराम काका आम्ही तर मोजायला जातो म्हणलं कट्टे ते कांद्याचे. हा हे खरोखर म्हणलं टोपी बाद दोघं जण खरोखर येईन म्हणलं पन्नास साठ सत्तर कट्टे खरोखर भरले का कांद्याचे? हा शिवले का एवढे तर पोहूनच घेतो, पण तू म्हणलं मागून मागून ये म्हणलं. हा आम्ही मस्त म्हणलं तेव्हा म्हणतो तुम्ही दोघं ये जा म्हणलं मागून.
ठीक आहे झबऱ्या तुम्ही जा म्हणलं दोघं जण, मारुतीने मी म्हणलं मागून येतो म्हणलं. हा, हे कांद्याचे जे टोपले आहे म्हणलं ते कट्ट्यामध्ये टाकून आम्ही दोघं येतो म्हणलं मागून. जा म्हणलं तुम्ही दोघं जा लवकर.
चाल रे झुमर चाल बरं काय करू राहिले दोघं जण तर पोहूनच घेऊ, चाल लवकर.
देवलाल भाऊ मायावाला डोकसं दुखून गेला म्हणलं हे कांद्याचे कट्टे डुवारू डुवारू. आम्ही काय काय आम्ही शांताराम भाऊ मायावाला लयच भारी दिसते भाऊ मला, थोडसे बसू नाही देत. अबे लेका काशीराम शांताराम भाऊ सारखा म्हणलं गावात माणूस नाही लेका. शांताराम भाऊ म्हणलं दहा मिनिट बसला तरी काही नाही म्हणत, दुसऱ्याच्या वावरात दोन पाय तू थोडसा पाच मिनिट बसला तरी मला कुचकुच करते. हो देवलाल भाऊ हे की खरी गोष्ट आहे, शांताराम भाऊ जसा माणूस आहे आपल्या गावामध्ये तसा बिंदास माणूस म्हणलं कोणीच नाही आहे.
ते काय चालू आहे म्हणलं देवलाल काका काशीराम भाऊ? हा मस्त गोष्टी करू राहिले बाबा इथं. आणि तिकडं म्हणलं शांताराम काका अं, किती कट्टे झाले तर मोजून ये म्हणे. तुम्ही मोजले का कट्टे कांद्याचे किती झाले म्हणून?
अबे लेका जबरे आता तू आलाय तर मोजून घे ना बे. हा आम्हाला काय मोजायला लावतो तू? आता आम्ही म्हणलं दोघांनाच म्हणलं एवढे कट्टे आणले कांद्याची इथं डुवारून, अं, तुम्ही ना ते की नाही आणून पाहिला, आता मोजा म्हणलं कट्टे किती आहेत.
हाय बिन कट्टे आणता येते ना, मस्त नाहीत का तुम्हाला? अं, चाले झुमर मोज बरं त्या काढून तू हो, ह्या काढून मी होतो, मोज बरं किती आहे तर.
आम्ही का झबरे का दास घर पाहिजे ते कांद्याचे कट्टे मोजाले मोजना म्हणलं एकटाच शिकला नाही का म्हणलं तू, मोजता नाही येत का तुले?
हाय बिन तुमच्या एका नाही कामं नाही होत का? ठीक आहे मोजतो म्हणलं थांब. मोजतो रे भाऊ आता. आता काशीराम भाऊ ना ना देवलाल काका ना किती कांद्याचे कट्टे आणले म्हणलं इथं तर पोहूनच घेतो. खरोखर काम केले येईन का नाही केलं तर समजूनच जाते ना आता.
अबे मोज ना बे मोज ना, काय आले का कटर कटर करू राहिला तिथं, मोज लवकर.
हा, कितीची लाईन आहे रे बाबा? एक एक लाईन कितीची आहे? दोन चार सहा आठ दहा न दोन बारा. हा अशा बारा आहे न अशी लाईन किती आहे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे किती झाले? बारा अशा ना आठ अशा, बारा आठ शहाण्णव, म्हणजे शहाण्णव कट्टे आहे बाबा कांद्याचे पुरे.
पाय बे का झबऱ्या अं, काशीराम ना नवीनच म्हणलं हे शहाण्णव कट्टे म्हणलं कांद्याचे पुरे भरले बी शिवले बी आणि इकडे आणून बी टाकले म्हणलं, समजला का?
नाही त्याच्यात काही वांदा नाही म्हणला देवलाल काका. हा काम तर केलाय म्हणा तुम्ही ना, शहाण्णव कांद्याचे कट्टे भरले बी शिवले बी आणून बी टाकले, कोणी म्हणत नाही म्हणा तुम्हाला काम नाही केलं म्हणून.
मोजले का बे झबऱ्या कांद्याचे कट्टे किती काय?
मोजले म्हणलं शांताराम काका पुरे कांद्याचे कट्टे म्हणलं शहाण्णव आहे म्हणलं, शहाण्णव नाईन्टी सिक्स. हा फक्त शंभरले चारच अं, कांद्याचे कट्टे कमी आहे.
काय गोष्ट करतो पहिले का जबरे, शहाण्णव आहे का बे? हा माई मला वाटलं नाही होतं बाबा शहाण्णव कांद्याचे कट्टे भरव म्हणून. न उद्या मला अजून एक ग- गंज आहेच, त्याचे निघण म्हणलं तेवढेच, म्हणजे दोनशेच्या जवळपास जाते म्हणलं कांद्याचे कट्टे.
आता शांताराम काका तू वाला कांदा कसा होता, एक नंबर सुपर आहे ना भावा, ना खराबी नाही म्हणलं जास्त, मग कांद्याचे कट्टे तर निघणारच आहे ना तेवढे.
पाहिलं भाऊ शांताराम भाऊ, आता म्हणलं काशीरामना मी ना दोघांनाच एवढे कट्टे म्हणलं कांद्याचे भरले बी, शिवले बी, आणून बी टाकले म्हणलं एवढे शहाण्णव कट्टे, तर आम्हाला म्हणलं थोडीशी म्हणलं दोनशे तीनशे रुपये वरतं लागन भाऊ. देवलाल भाऊ एवढी लहानशी गोष्ट का काय, दोनशे तीनशे पाचशे देतो म्हणलं तुम्हाला. आता शहाण्णव कट्टे म्हणलं तुम्ही ना भरले, शिव शिवले बी आणून बी टाकले तर पाचशे रुपये तुम्हाला जास्त मी माझ्याकडून. शांताराम भाऊ आता घरी चालाच का म्हणलं तू गोंज आहे म्हणलं कांद्याचा क- तो भरतो. देवलाल भाऊ आता कुठं होते का ते कांद्याचे कट्टे भरणं, साडेपाच तर वाजूनच गेले, मजूर जायचाही टाईम आला म्हणलं आता घरी. आता जाऊ दे म्हणलं ते कांद्याचे कट्टे उद्या भरू, अं, झाकझूक करून ठेवून देऊ म्हणलं तू गंज, हे कट्टे बी झाकझूक करून ठेवून देऊ, उद्याच म्हणलं सकाळी येऊ म्हणलं सगळेच जण न कट्टे भरून घेऊ.
बघा शांताराम काका तू तर म्हणतो उद्या कांद्याचे कट्टे मार्केटमध्ये नेतो म्हणतो, मग उद्या ते कांद्याचे कट्टे भरून कशी होईन?
अबे लेका झबऱ्या, उद्या सकाळीच येऊ म्हणलं आपण सात वाजता, हा नऊ साडेनऊ वाजेपर्यंत सगळे म्हणलं कांद्याचे कट्टे भरून घेऊ न उद्याच म्हणलं एक टेम्पो किंवा ट्रॅक्टर सांगून देऊन घेऊन जाऊ म्हणलं कट्टे.
हो तसं जमते जे माय बी ना, सकाळीच येऊन जाऊ म्हणलं कांद्याचे कट्टे भरून घेऊ, न त्याच्यानंतर म्हणलं टेम्पो किंवा ट्रॅक्टरमध्ये हे सगळे कांद्याचे कट्टे टाकू आणि मार्केटमध्ये घेऊन जाऊ, असंच ना?
असं नाही तर कसं होतं, चला मग आता ते झाकझूक करून ठेवून देऊ म्हणलं गंज कांद्याचे न हे कट्टे झाकून देऊ म्हणलं. हा चला लवकर.